नमस्ते, डॉक्टर सदावर्तक विद्यालयाच्या डिजिटल चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण परिसर अभ्यासातील प्राण्यांची उत्क्रांती यातील प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आता उत्क्रांती म्हणजे काय? तर उत्क्रांती म्हणजे हळूहळू आणि संथ गतीने होणारे बदल. आता हे बदल नेहमी सर्वच सजीवांमध्ये होत असतात आणि त्यापासून एक नवीन प्रजाती निर्माण होते. पृथ्वीच्या उत्पत्तीपासून होत आलेले हे बदल सजीवांच्या उदयास चांगले असते. आणि हा जो सिद्धांत आहे ना उत्क्रांतीचा, तो चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडला होता आणि हेच या उत्क्रांती सिद्धांताचे जनक मानले जातात. या सजीवसृष्टीच्या निर्मितीची सुरुवात आहे ही आदिजीव या एकपेशीय प्राण्यांपासून झाली, हे आपण आधीही पाहिलं आहे. म्हणजेच ज्या प्राण्यांचे शरीर हे एकाच पेशीपासून बनलेले असते अशा प्राण्यांपासून याची निर्मिती झाली. आता असे एकपेशीय प्राणी कोणता आहे? तर उदाहरणार्थ अमिबा. कारण या अमिबाचे शरीर हे एका पेशीचेच बनलेले असते आणि त्याच्या सर्व क्रिया या एका पेशीतच घडत असतात. आणि पुढे मग या एकपेशीय सजीवापासूनच बहुपेशीय सजीव निर्माण झाले. बहुपेशीय म्हणजे अनेक पेशी. हे सजीव म्हणजे ज्या सजीवांचे शरीर हे अनेक पेशींचे बनलेले असते असे सजीव. आता वनस्पती तसेच मानवाचे शरीर हे सुद्धा अनेक पेशींचे बनलेले असते, म्हणूनच ते बहुपेशीय आहेत. आणि हे बहुपेशीय सजीव हळूहळू उत्क्रांत होत गेले, म्हणजे त्यांच्यामध्ये बदल होत गेला. आणि या उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये विविध वर्गातील म्हणजे विविध प्रकारातील वनस्पतींची आणि प्राण्यांची निर्मिती झाली. याच प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे आपण अगदी 1 ते 2 उदाहरणं बघून समजून घेऊयात. आता दोन मुख्य प्रकार आहेत याचे, अपृष्ठवंशीय सजीव आणि पृष्ठवंशीय सजीव. अपृष्ठवंशीय सजीव म्हणजेच ज्यांच्या पाठीचा कणा नसतो. ज्या सजीवांना पाठीचा कणा नाही ते आहे अपृष्ठवंशीय सजीव. आता असे अपृष्ठवंशीय सजीव कोणता आहे? तर गोगलगाय किंवा छोटे किडे, केकडा, ऑक्टोपस, गांडूळ हे सगळे अपृष्ठवंशीय सजीव आहेत ज्यांना पाठीचा कणा नाही. तर दुसरं आहे पृष्ठवंशीय सजीव. आता पृष्ठवंशीय म्हणजेच ज्यांना पाठीचा कणा आहे.
मग यामध्ये तर अजून उपप्रकार आहेत, जसे जलचर प्राणी म्हणजे विविध मासे, डॉल्फिन. तसे उभयचर प्राणी आहेत, जे प्राणी जमीन आणि पाणी या दोन्ही ठिकाणी राहतात, म्हणजेच उभयचर. आणि हे उभयचर प्राणी म्हणजेच बेडूक, मगर, साप, कासव हे प्राणी जमिनीवरही राहतात आणि पाण्यातही राहतात, म्हणून यांना उभयचर म्हटलं जातं. तसेच पक्षीवर्गीय. आता पक्षी म्हणजे तुम्हाला सर्वच पक्षी माहिती आहेत. आपल्या अवतीभोवती दिसणारे सर्व पक्षी हे पक्षी वर्गामध्ये मोडले जातात. त्यानंतर सरपटणारे प्राणी आहेत. आता सरपटणारा प्राणी म्हटला तर आपल्या डोळ्यासमोर येतो तो साप. तसेच आपल्या घरात अगदी सहज आपल्याला दिसणारी पाल. आता सस्तन प्राणी. सस्तन प्राणी हा आहे पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वात अधिक प्रगती झालेला टप्पा, म्हणजेच उत्क्रांत टप्पा, जो आहे सस्तन प्राणी, जो आपल्या पोटात पिल्लाची वाढ पूर्ण झाल्यानंतर आईने त्या पिल्लाला जन्म देणे आणि मग त्या जन्मानंतर काही काळ तिच्याच अंगावरच्या दुधावर त्याचे पोषण होते. ही बहुतेक सस्तन प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. आता ह्याच्यात जर आपण विचार केला तर माणूस हा सगळ्यात उत्क्रांत टप्पा आहे सस्तन प्राण्यामधील. तसेच इतर जर आपण बघितले तर गाय, कुत्रा, बकरी, तसेच इतर जंगली जनावरं ही सगळी सस्तन प्राण्यात येतात, जी आपल्या पिलाला आपल्या पोटातून जन्म देतात. आता याला जर अपवाद आपण बघितलं तर बदक चोचा हा जो एक प्राणी आहे तो आणि मुंगी खाऊ हे दोन्हीही प्राणी सस्तन प्राणी आहेत. पण मुलांनो, हे प्राणी अंडी घालतात.